24 या दिवशी गौतमदादा पवार भुकमारीकर हे महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध भीमशाहीर प्रबोधनकार म्हणून आपल्या समाजाला ते वेळोवेळी समाजाच्या प्रबोधनासाठी ते तत्परीय आपल्या गाण्यातून सर्व समाजाला जागृत करण्याचं काम त्यांनी आपल्या पूर्ण लोहा कंधार तालुका नाहीतर पूर्ण महाराष्ट्र इथे ते सुप्रसिद्ध असे गायक म्हणून त्यांनी आतापर्यंत काम केलं आहे. ते फुले शाहू आंबेडकर चळवळीचे म्हणून पूर्ण समाजामध्ये प्रसिद्धी आहे त्यांची. सर्व लहान मोठ्या तरुणांना यांनी सर्वांना आपलंसं करून माया लावून त्यांनी प्रत्येकासोबत चांगली वर्तणूक करून साहेबांनी बुद्ध धम्माचा भीमगीताचा कार्यक्रम ते अतिशय चांगल्या प्रकारे आयोजित करतात. ते आज दिनांक 10 जून रोजी त्यांचा वाढदिवस या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. तरी त्यांनी या वाढदिवसानिमित्त नवीन संकल्प नवतरुणांना व या पिढीलांना त्यांनी काय देतील हे आपण जाणून घ्यायचं आहे. दादा, वाढदिवसानिमित्त तुम्ही या नवीन तरुणांना व समाज बांधवांना आपण काय उपदेश देणार आहात?
मी पहिल्यांदा तमाम महाराष्ट्रातील आणि मराठवाड्यातील माझा चाहता वर्ग असेल, माझा मित्रपरिवार असेल, त्या सगळ्यांचे पहिल्यांदा मी आभार मानतो की गेल्या 3 दिवसापासून मी फेसबुकवरती या ठिकाणी बघतो आहे की तमाम महाराष्ट्रातून मला शुभेच्छाचे या ठिकाणी फोन येतात आणि विशेषतः कंधार आणि लोहा तालुक्यातील जो तरुण आहे, मग तो सगळ्या जाती धर्माचा या ठिकाणी तरुण असेल, सगळ्यांनी माझ्यावर अगदी सकाळपासनं शुभेच्छांचा त्या ठिकाणी वर्षाव केला आहे. त्यामध्ये सर्व राजकीय पक्षांचे कार्यकर्ता, सर्व सामाजिक संघटनांचे कार्यकर्ता, सर्व गावागावातून आलेले आजी माजी सरपंच, सर्व जिल्हा परिषदेचे सदस्य, पंचायत समितीचे सदस्य यांनी माझ्यावरती जो अभिष्ट चिंतनाचा या ठिकाणी वर्षाव केलेला आहे. तसं पाहिलं तर मी सबंध महाराष्ट्रामध्ये फुलेशाहू आंबेडकर असेल, छत्रपती शिवाजी महाराज असतील, अण्णाभाऊ साठे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, मा जिजाऊ असेल, यांच्या विचारसरणीचं काम गेल्या 10 वर्षापासून मी सबंध महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी करतो आहे. माझ्या गाण्याची सुरुवात साहेब मी सांगतो तुम्हाला, वयाच्या अगदी 10 वर्षापासून या ठिकाणी माझी गाण्याची सुरुवात झाली. सुरुवातीला मी तबला वाजून या ठिकाणी गाणे म्हणायचो आणि कंधार आणि लोहा तालुक्यामधल्या प्रत्येक गावागावामध्ये मी समाज प्रबोधनाचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून दरवर्षी मला शुभेच्छा देण्यासाठी आमचे मित्र आणि आमचे मित्र आणि माझा सगळा मित्रपरिवार या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कंधार आणि लोहा तालुक्यातून या ठिकाणी येत असतो. मी तरुण वर्गांना एवढाच या ठिकाणी संदेश देऊ इच्छितो की आपला भारत देश हा सगळ्या जाती धर्माच्या पंथांनी वंशांनी या ठिकाणी नटलेला देश आहे. या भारत देशामध्ये प्रत्येकाला आपापल्या परीनं जीवन जगण्याचा अधिकार आहे. मी तरुणांना एवढंच या ठिकाणी सांगेल की तरुणांनी शिक्षणाशिवाय या ठिकाणी तरुणोपाय नाही. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलं, जो कोणी प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी सगळ्या समाजातील तरुण वर्गांना विनंती आहे की आपण थोडंसं व्यसनापासून जर या ठिकाणी मुक्त झालात तर निश्चितच हा भारत देश उद्या बलशाली आणि सार्वभौम झाल्याशिवाय राहणार नाही. हाच मी कंधार आणि लोहा तालुक्यातील संबंध महाराष्ट्रातील तरुणांना या ठिकाणी संदेश देतो. आणि मला संबंध महाराष्ट्रातून, नांदेड जिल्ह्यातून, माझ्या सिडको हडको ज्या भागामध्ये राहतो त्या भागातून अगदी मला शुभेच्छांचा वर्षाव सगळ्या जाती धर्मांच्या लोकांनी या ठिकाणी केला, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.